सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. सरला बेटाचे महंत रामगिरिजी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांचाळे येथे सुरू असलेल्या 177वा अखंड हरिनाम सप्ताह प्रवचनावेळी एका धर्माविषयी केलेल्या वक्तव्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात रात्री 8 वाजेच्या दरम्यान अचानक मोठा जमाव जमल्यानं तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी वैजापूर पोलिसांनी महंत रामगिरिजी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर जमाव काहीसा शांत झालाय. दरम्यान अफवांवर विश्वास ठेवू नका, चुकीचे मेसेज सोशल मीडियावर फॉरवर्ड करू नका, असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी सर्व नागरिकांना केलं आहे.
मी आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना हे आवाहन करत आहे की उद्या आपण सर्वांनी शांतता पाळावी, कोणत्याही प्रकारचे अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर असे कोणतेही मेसेजेस ज्यामध्ये प्रक्षोभक स्वरूपाचा हे असेल, मेसेज असेल, असे कुठे फॉरवर्ड करू नये आणि लोकांमध्ये कसल्याही प्रकारचा गैरसमज पसरू नये.
तर महंत रमेश गिरीजी महाराज यांनी त्या केलेल्या वक्तव्याविषयी स्पष्टीकरण दिलं आहे.
महाराज, आपण ह्या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन केलंय, काय नेमका सप्ताह आहे, काय सोहळा आहे या ठिकाणी?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह आहे. हा 177वा अखंड हरिनाम सप्ताह आहे. आणि या सप्ताहाचा आणखी मी वैशिष्ट्य सांगेल की या सप्ताहामध्ये अनेक प्रकारे आणि रेकॉर्ड झालेले आहेत. गिनीज वर्ल्ड बुकमध्ये सुद्धा रेकॉर्ड झालेला आहेत. अशा प्रकारे 177 वर्षापूर्वी ही परंपरा सुरू झाली आणि आयुर्वेद ही परंपरा चालू आहे. या सप्ताहामध्ये 20 ते 25 लाख लोक येतात पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत. आज एकादशी आहे, आज 6 ते 7 लाख येणार आहेत. उद्या 10 लाख समाज या ठिकाणी असणार आहेत. आणि दररोज येणारा जो वर्ग आहे जवळजवळ सरासरी 25 लाखापर्यंत जनता या ठिकाणी येते. आमचे 10,000 भजनी आहेत, ते रात्रंदिवस 24 तास या ठिकाणी भजन करतात आणि लोकांना भक्तीला लावण्याचं काम सद्गुरू गंगागिरी महाराजांनी केलं. व्यसनाधीन लोकांना व्यसनापासून मुक्त करण्याचं काम देखील सद्गुरू गंगागिरी महाराजांनी केलं. आणि मी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आनंदाने सांगेल की 2016 मध्ये 15 ऑगस्टच्या दिवशी काला आला होता. त्या दिवशी 1.5 लाख तरुणांना आपण व्यसनमुक्तीची प्रतिज्ञा दिली होती, त्याचा सुद्धा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. असे अनेक विश्वविक्रम आपल्या सप्ताहामध्ये झालेले आहेत आणि अशा प्रकारचा आनंद हे लाखो लोक या ठिकाणी घेत आहेत.
काल या सप्ताहाच्या माध्यमातून आपल्याकडून एक वक्तव्य झालं होतं, त्यानंतर आपल्यावरती विविध प्रकारचे आरोप होऊ लागले, कसं पाहता याकडे आपण?
सध्या बांगलादेशची जी असणारी परिस्थिती निर्माण झालेली आहे, बांगलादेशमध्ये जी अराजकता वाढलेली आहे आणि कोट्यवधी हिंदूंवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत. मंदिरं तोडले गेली, इस्कॉनचे मंदिरं तोडले गेली, जैनांचे मंदिरं तोडले गेली, बुद्ध विहार तोडले गेले, चर्च तोडले गेले, त्याचप्रमाणे शिखांचे गुरुद्वार तोडले गेले. तर जे अशा प्रकारची श्रद्धास्थाने तोडले गेली आणि फार मोठा अत्याचार आपल्या हिंदूंवर त्या ठिकाणी झालेला आहे. काहींवर इतका स्त्रियांवर बलात्कार झालेला आहे. मी एक बातमी तर अशी ऐकली होती की एका स्त्रीवर 30 लोकांनी एका वेळेला बलात्कार केला. अशी भयंकर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर आपण जर सावध झालो नाही तर ती परिस्थिती आपल्याकडे निर्माण होऊ शकते. म्हणून hindu धर्म हा शांतताप्रिय धर्म आहे, परंतु जर शांतता भंग करण्याचा कोणी प्रयत्न करीत असेल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अराजकता कोणी निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असेल तर अशा वेळेला प्रत्युत्तर देण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये असावी. hindu धर्म जरी सहिष्णुता असला तरी शेवटी सहिष्णुता जर अंत कोणी पाहत असेल तर अशा वेळेला आपण मजबूत राहिलं पाहिजे आणि hindu धर्माने जागृत राहिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही ते वक्तव्य केलेलं
आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे, आपलं पाऊल काय असणार आहे?
आहे.
आपल्यावरती गुन्हा दाखल
पुढची भूमिका काहीच नाही. जे आता आम्ही बोललेलो आहेत आणि जे काय परिणाम असतील त्याचा सामोरं जाण्याचा आपली जबाबदारी तयारी आहे.
आपल्यावरती मात्र गुन्हा दाखल झालाय आता.
गुन्हा दाखल झाला तर नोटीस येईल त्यावेळेला बघू.
आपल्या वक्तव्यानंतर वैजापूरमध्ये देखील आणि येवल्यामध्ये देखील काही जे विशिष्ट समुदायातील लोक आहेत ते आंदोलनाला बसले होते.
ठीक आहे, आता आम्हाला जे बोलायचं ते आम्ही बोललेलो आहेत. आता सप्ताह चालू आहेत, सप्ताह झाल्यानंतर काय घडेल ते आम्ही पाहणार आहोत.
Nirbhid news, Yogesh Dukhe, Kopargaon.